नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघतात प्रतिपक्ष. मित्रांनो, सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या उलथापालथी चालू आहेत त्यामध्ये बराच काळ म्हणजे 2019 नंतर जवळजवळ कुठल्याच निवडणुका झालेल्या नाहीत आणि त्या निवडणुका शक्य नव्हतं असं बिलकुल नाही. 2022मध्ये महापालिकांच्या निवडणुका घेता आल्या असत्या, त्याच्याही आधी जवळजवळ 5-7 महापालिका एक एक करत सगळ्या महापालिकांवर प्रशासक नेमले गेले आणि हे प्रशासक नेमणारं सरकार हे उद्धव ठाकरे सरकार होतं हे विसरू नका. मला आठवतं त्यावेळेला मी एक ज्यावेळेला दिल्लीमध्ये महापालिकेच्या निवडणुका रेंगाळल्या होत्या आणि त्या रेंगाळण्याचं कारण असं होतं की एकूण दिल्ली हे जे नगरराज्य आहे या नगरराज्याच्या 3 महापालिका होत्या, त्या एकत्र करून त्याची नवी वॉर्ड रचना करणं यामध्ये काही महिने जाणार होते. म्हणून सुप्रियाताईंनी लोकसभेमध्ये आक्रोश केलेला होता की एकेका वॉर्डामधल्या एकेका सामान्य नागरिकाला आपल्या बारीक सारीक कामासाठी नगरसेवकाकडे धाव घ्यावी लागते आणि तुम्ही काही महिने या वॉर्ड रचनेसाठी जर महापालिका बरखास्त करून त्यांचं एक मोठी महापालिका तयार करणार, त्यामध्ये जो वेळ जातो त्यात नागरिकांचे हाल होतात, त्या नागरिकांनी दाद कुठे मागायची, अशी तक्रार सुप्रियाताईंनी लोकसभेत केली होती. आणि त्यावेळेला मी मुद्दाम व्हिडिओ केला होता. या सुप्रियाताई विसरतात की ज्या महाराष्ट्रातून सुप्रियाताई लोकसभेवर निवडून जातात त्या महाराष्ट्रामध्ये सुप्रियाताईंचंच लाडकं असलेलं महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरे सरकार सत्तेवर बसलेलं आहे आणि या सत्तेवर बसलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारने एकामागून एक महाराष्ट्रातल्या 15पेक्षा अधिक महापालिका निवडणुका घ्यायच्या नाहीत म्हणून तिथे प्रशासक बसवून टाकलेत. तिथल्या लोकांनी दाद मागायला जायचं कुठे? महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा, काँग्रेस हे सगळे कसे दुटप्पी लोक आहेत याचा हा पुरावा आहे. आणि मुंबई महापालिका ही 2022मध्ये निवडणूक व्हायला पाहिजे होती, त्याच्या आधी कोल्हापूर, नवी मुंबई, त्याच्यानंतर मला वाटतं मीरा भाईंदर, वसई, विरार वसई या सगळ्या महापालिका मुदत संपल्यामुळे करोनाचं कारण दाखवून निवडणुका टाळण्यात आल्या. त्याच्यानंतर वॉर्डची फेररचना करून त्याच्यावरच्या हरकती, त्याच्यावरच्या सुप्रीम कोर्टात असं करत करत 2019ला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यापासून सातत्याने निवडणुका टाळण्यात आल्या आणि नुसत्या निवडणुका या महापालिका, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका टाळल्या नाहीत, मग OBCच्या रिझर्वेशनवरून करायचं, काहीही करून निवडणुका होऊ द्यायच्या नाहीत. हे उद्धव ठाकरे सरकारने 2.5 वर्ष केलेलं होतं आणि आजसुद्धा अनेक महापालिकांच्या निवडणुका होऊ शकलेल्या नाहीत, जिल्हा परिषद होऊ शकलेले नाहीत. याचं कारण OBC वगैरे जे रिझर्वेशन महापालिका, जिल्हा परिषद पातळीवर आहे त्याविषयीची याचिका उद्धव ठाकरे यांच्याच गटाकडून सुप्रीम कोर्टात गेलेली आहे आणि त्यामुळे या निवडणुका रखडलेल्या आहेत. कारण उद्धव ठाकरे हे पहिल्यापासून जनमताला घाबरलेले होते. आपण विधानसभेचे निकाल लागल्याच्या पहिल्या दिवशी मतदाराशी दगाबाजी केली आहे. महायुती बनवून भाजपबरोबर विधानसभेत आमदार निवडून आणले आणि मतदाराने नाकारलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षांना आपण सत्तेत आणून बसवलं. हे पाप, त्याची किंमत आपल्याला मोजावी लागेल म्हणून उद्धव ठाकरे सातत्याने निवडणूक टाळत राहिले आणि म्हणून आजपर्यंत निवडणुका होऊ शकल्या नाहीत. आणि 2.5 वर्ष अशी गेल्यानंतर एक दिवस सरकार कोसळलं तेव्हा आता निवडणुका घ्या, हिंमत असेल तर निवडणुका घ्या असे आव्हानं देताना सुप्रीम कोर्टातल्या याचिका मागे घेण्याची हिंमत कोण दाखवायला पाहिजे? असो, मुद्दा असा मित्रांनो, तर ही एका बाजूची पार्श्वभूमी आहे आणि दुसरीकडे सातत्याने उद्धव ठाकरेंना मतदाराची फार मोठी सहानुभूती आहे. त्यांना मुख्यमंत्रीपदावरून हाकवल्यामुळे मराठी माणूस, अख्खा महाराष्ट्र विव्हळतो आहे, रडतो आहे, आक्रोश करतो आहे असं माध्यमातून सांगितलं जातं. हे सांगणाऱ्या पत्रकारांना आणि उद्धव ठाकरे यांच्या समर्थकांना सहानुभूती या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? उद्धव ठाकरे यांचं सत्ता गेली, मुख्यमंत्रीपद गेलं, त्यानंतर रोजच्या रोज त्यांच्याशी एकनिष्ठ असलेले किंवा त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक शिवसैनिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मातोश्रीवर येत होते, तुम्हाला आठवत असेल. असंच मला वाटते पालघर किंवा असे कुठले तरी शिवसैनिकांचा एक मोठा गट जमाव मातोश्रीवर आलेला होता आणि कलानगरच्या गेटपासून मातोश्रीवर पोहोचेपर्यंत त्यातल्या एकाला हार्ट अटॅक आला. त्याला धावत पळत त्या शिवसैनिकांनी उचलून जवळच्या इस्पितळात नेलं होतं, त्याचं प्राणोत्क्रमण झालं. तरी उद्धव ठाकरे त्याच्या घरी दुःख व्यक्त करायला किंवा सहानुभूती व्यक्त करायला पोहोचलेले नव्हते.
एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या विरोधात घोषणा देत जे शिवसैनिक आले त्याच्यापैकी एक असलेला हा निष्ठावान उद्धव ठाकरे निष्ठ मातोश्रीच्या दारात मरण पावल्यानंतर सुद्धा त्याला मदतीसाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? सहानुभूती दाखवली. 2 दिवसात शेवटी त्याच्या घरी जाऊन पोहोचला तो एकनाथ शिंदे यांचा एक सहकारी जाऊन पोहोचला आणि त्याला आवश्यक असलेली सगळी मदत एकनाथ शिंदेनी केली होती. थोडक्यात सांगायचा मुद्दा असा की उद्धव ठाकरे यांना सहानुभूती या शब्दाचा अर्थ माहिती नाही आणि त्यांना जर सहानुभूतीचा अर्थ माहिती नसेल तर मग त्यांच्यासाठी बाकीच्या मराठी जनतेने का सहानुभूती दाखवावी याचा अर्थ फक्त मराठी पत्रकारांना माहिती आहे. त्यामुळे मराठी पत्रकारांना राजकारण वगैरे काही कळत नाही. चहा बिस्कुट पत्रकार ज्याला म्हटलं जातं, जो तुकडे फेकेल त्याच्या मागे शेपूट हलवणं, यातून ही सहानुभूती निर्माण झालेली आहे. पण कुठचाही निवडणूक आयोग, तो राज्याचा असो किंवा केंद्राचा असो, कुठल्याही निवडणुकीत सहानुभूती मोजत नाही, तर EVMमध्ये नोंदली गेलेली मतं असतात ती मोजूनच निवडणूक आयोग निकाल देत असतो. आणि म्हणून हे सतत सांगितलं जाणारं जे टोमणं आहे, उद्धव ठाकरे यांना प्रचंड सहानुभूती आहे, काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला सुद्धा परत निवडून यायचं असेल तर उद्धव ठाकरेंना बरोबर ठेवायला लागेल, असं सांगणाऱ्यांना एक साधा सरळ प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे की उद्धव ठाकरे यांची मुळात राजकीय ताकद इतकी प्रचंड होती आणि त्यांच्याविषयी आजसुद्धा इतकी सहानुभूती आहे, तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत लोकांची सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्याकडे नव्हती का? उद्धव ठाकरेंविषयी शिवसेनेच्या मतदाराला उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाविषयी काडीचीही आत्मीयता काय ती आस्था वगैरे नव्हती का? बाळासाहेबांच्या नावाने आणि बाळासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष वगैरे असं असेल तर 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर, रायगड मावळ, त्याच्या रायगड रत्नागिरी, तुमचा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद आणि अमरावती हे 4 मतदारसंघ असे आहेत की गेल्या 2 दशकांपासून शिवसेनेकडेच होते आणि उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूती काडीचीही नसताना तिथून शिवसेनेचे खासदार वारंवार निवडून येत होते. आनंदराव अडसूळ असतील, शिवाजीराव आढळराव पाटील असतील, अनंत गीते असतील.
हे 2019मध्ये का पराभूत झाले? भाजपने काही कारस्थान केलं नव्हतं. या चारही शिवसेना उमेदवारांनी आपल्याबरोबर उद्धव ठाकरे आणि सोबत नरेंद्र मोदींचा सुद्धा फोटो लावला होता. देशात नरेंद्र मोदींची लाट होती, तरीही शिवसेनेचे हे चार प्रस्थापित खासदार पराभूत झाले. याला उद्धव ठाकरेंविषयी जनमानसात असलेली सहानुभूती म्हणतात. उद्धव ठाकरेंमुळे शिवसेनेचे आमदार खासदार कधीही निवडून आले नाहीत आणि म्हणून आताही पुढे येणार नाहीत, कारण सहानुभूती आणि उद्धव ठाकरे यांचा कधीही संबंध नव्हता आणि नाही. पित्यांचं पुण्याई जी आहे त्या बळावर उद्धव ठाकरे कायम राजकारण करत आले. त्यामुळे लोकसभेमध्ये 18 खासदार 2014 असो किंवा 19 असो, हे उद्धव ठाकरेंच्या पुण्याईमुळे आलेले नाहीत, ते नरेंद्र मोदी नावाच्या किमयेमुळे आले. देशभर जी नरेंद्र मोदींच्या लोकप्रियतेची लाट होती त्याच्यावर स्वार होऊन उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित शिवसेनेला 18 खासदार मिळू शकले. त्याचं श्रेय नरेंद्र मोदींना आहे, उद्धव ठाकरेंना काडी मात्र नाही. हां, मोदींच्या लाटेचा फायदा उठवायला शिवसेनेकडे जी संघटना असायला पाहिजे होती ती बाळासाहेबांनी उभारून ठेवली होती. त्यामुळे ती बाळासाहेबांची पुण्याई आणि नरेंद्र मोदींची लाट याचा फायदा उद्धव ठाकरेंना मिळाला आणि 14मध्ये एकदम 18 खासदार शिवसेनेच्या खात्यात आले आणि त्यातले 4-5 वर्षानंतर पराभूत झाले. अनंत गीते, शिवाजीराव आढळराव पाटील, आनंदराव अडसूळ आणि चंद्रकांत खैरे. त्या पराभूताचं श्रेय घ्यायला उद्धव ठाकरे तयार आहेत का? की अगदी मोदींचा फोटो लावून सुद्धा हे चार लोक माझ्या नाकर्तेपणामुळे पडले, हे उद्धव ठाकरे कबूल करणार आहेत? 2014मध्ये मोदी लाट पहिली आली त्यावेळेला सुद्धा अनंत गीते काठावर निवडून आले होते, काय 5-7 हजाराच्या फरकाने ते सुटले होते आणि सुनील तटकरे हरले होते. पण पुढच्या 5 वर्षात सुनील तटकरेंनी राष्ट्रवादीतर्फे जी मेहनत घेतली रायगड रत्नागिरी मतदारसंघात, त्यामुळे फार किरकोळ फरकाने 2019मध्ये त्यांनी अनंत गीतेंचा पराभव केला. तो पराभव उद्धव ठाकरेंविषयीची जनमानसातली सहानुभूती होती. नवनीत राणा यांना 2019मध्ये राष्ट्रवादीचा पाठिंबा होता, त्यांनी आनंदराव अडसुळांना पराभूत केलं, तर त्याची सहानुभूती म्हणून उद्धव ठाकरेंकडे बघायला पाहिजे.
तिथे तो हर्षवर्धन जाधव हा बंडखोर उभा राहिला शिवसेनेतर्फे आणि चंद्रकांत खैरे यांना पाडून OYCचा उमेदवार निवडून आला. याला उद्धव ठाकरेंविषयीची सहानुभूती म्हणतात. शिरूर या मतदारसंघात शिवसेनेचे असलेले अमोल कोल्हे यांना शरद पवारांनी राष्ट्रवादीत नेलं आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरोधात उभं केलं आणि ते निवडून आले. तर आढळराव पाटील यांच्या पराभवाला उद्धव ठाकरे यांची सहानुभूती कारण आहे. तर जे रोज उठून टिमकी वाजवतात ना मराठी पत्रकार आणि विश्लेषक, उद्धव ठाकरे यांची सहानुभूती, कोणालाही कसलीही काडीची सहानुभूती नाही. कारण खुद्द उद्धव ठाकरेंना कुठल्याही सामान्य मराठी माणूस किंवा त्यांच्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावणाऱ्या शिवसैनिकाविषयी सुद्धा काडीची सहानुभूती नाही आहे. काल परवा त्या दहिसरला तो अभिषेक घोसाळकर हे जे प्रकरण घडलं त्यानंतर उद्धव ठाकरेंचं, आदित्य ठाकरेंचं वर्तन बघा. या लोकांना आपला एक माणूस काहीतरी एक बारीकसारीक चूक झाली आणि जीवानिशी गेलाय यासाठी त्याला दोन श्रद्धांजली ते शब्द वापरावेत तोपर्यंत सुद्धा यांना कळ काढता आली नाही. त्याच्या आधी अभिषेक त्या घोसाळकरच्या मृत्यूचं कारण दाखवून यांनी देवेंद्र फडणवीसांना टोमणे मारणं सुरू केलं. ही यांची सहानुभूती आहे. यांचा पहिल्यापासूनचा लाडका घोसाळकर, विनोद घोसाळकर, जो नगरसेवक म्हणून 88मध्ये मला वाटते पहिल्यांदा पोटनिवडणुकीत महापालिकेवर निवडून आला, पुढे आमदार झाला. हा उद्धव ठाकरे यांचा खास विश्वासू, त्याच्या पोटचा पोरगा गेलाय. उद्धव ठाकरेंना त्याविषयी काडीची सहानुभूती होती. अरे एक दिवस थांबा, पोलीस तपास होऊन दे. त्याच्या आधी एक माणूस जीवानिशी गेलाय, त्याचं राजकीय भांडवल करायला आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे निघाले. हा काय ते तोंड दाखवायला तिकडे दोन श्रद्धांजलीचे शब्द घरी बोलून भेटून माघारी फिरले. अरे ज्या माणसाला आपल्या पाठीराख्यांविषयी, आपल्या अनुयायांविषयी, आपल्या समर्थकांविषयी काडीचंही सहानुभूती नाही आहे, त्याला सामान्य मतदाराने सहानुभूती कशाला दाखवायची? करोना काळामध्ये शेकडोच्या संख्येने लोक देशोधडीला लागले होते. किंवा बॉडी बॅग्सपासून प्रत्येक गोष्टीत पैसे ओरपण्याचं काम चालू होतं, त्याच्या चौकशा चालू आहेत. तर सूड भावना सूड भावना ओरडतात, पण बॉडी बॅग्समध्ये का घपला झाला, तो घपला कसा खोटा आहे हे तुम्ही सांगू शकत नाही आहात.
मुंबईकर मरत होता, ऑक्सिजन अभावी मरत होता. भांडूपला कुठल्या तरी मॉलमध्ये बोगस हॉस्पिटल होतं, तिथे स्फोट झाले आणि आगीत 8 करोना पेशंट मारले गेले आणि ते अनधिकृत हॉस्पिटल होतं. तेव्हा यांच्या महापौर महिलाबाई म्हणतात की आम्हाला माहितीच नव्हतं इथे हॉस्पिटल आहे, हा यांचा कारभार आहे. आणि सहानुभूती, अरे मुळात शिवसेनेची मतं किती आहेत ते तरी माहिती आहे का? या सहानुभूतीचा टिमकी रोज वाजवतात त्यांना. आजपर्यंतच्या 1990 पासूनच्या आत्तापर्यंतच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला कधीही महाराष्ट्राच्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीत 20% मतांचा पल्ला पार करता आला नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आजसुद्धा समजा अगदी ती पहिल्यापासूनची मतं कायम असतील तरी ती फक्त 20% असतात, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे वगैरे सगळे येतात. तुमचे अतिशय विश्वासातले 40 आमदार निघून गेले तर त्यांना काय 5-2% मतं जातील? उद्धव ठाकरे यांच्याकडे ओरिजिनली असलेली 20% मतं पण आज शिल्लक नाही आहेत. आमदार गेले तर सगळी मतं जाणार नाहीत, पण काही टक्के मतं तर जातील. ज्या उद्धव ठाकरेंना गेल्या 30 वर्षामध्ये शिवसेनेच्या खात्यामध्ये कधी 25, 30, 35% मतं मिळवता आली नाहीत, त्यांना सहानुभूतीचा पाऊस पाडून कुठली मतं मिळणार आहेत? आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्यासाठी सहानुभूती आहे, ही टिमकी वाजून काही होत नाही. शरद पवार पावसात भिजले म्हणून कितीही टिमकी वाजवली तरी 54च्या पलीकडे शरद पवारांचे आमदार जाऊ शकले नव्हते. प्रसार माध्यमात काम करणाऱ्यांनी आपली विश्वासार्हता गमावली आहे आणि त्यांच्यावर विसंबून राहून उद्धव ठाकरेंनी आपल्याविषयी असलेली सहानुभूतीसुद्धा गमावलेली आहे. ज्या प्रकारे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी सूड भावनेने अख्खं प्रशासन राबवलं, नारायण राणेंना अटक कर, अर्णब गोस्वामीला अटक कर, केतकी चितळेला अटक कर, तो सदावर्ते त्याला अटक कर, त्यांच्या अंगावर शाई टाक, एक ठिकाणी जामीन मिळाला, दुसऱ्या ठिकाणी 200-200 FIR दाखल कर, याला सहानुभूती म्हणतात मित्रांनो. अर्णब गोस्वामी विरुद्ध एका दिवसात 212 FIR महाराष्ट्रात दाखल केले, याला सहानुभूती म्हणतात. उद्धव ठाकरे आणि त्यांचे चमचे पत्रकार यांना सहानुभूती या शब्दाचा अर्थसुद्धा माहिती नाही.
महाराष्ट्रात गुंडा राज आहे. अरे तुम्ही तर पोलीस ठाण्यांना गुंडागर्दीचे अड्डे बनवले होते. पोलीस आयुक्तालयात बसून सचिन वाझे खुनाचे, मर्डरचे प्लॅन करत होता, घातपाताचे आणि कुठे स्फोटकं ठेवायची त्याचे प्लॅन तयार करत होता. अशा मर्डरसाठी वापरलेल्या गाड्या पोलीस आयुक्तालयात आणून आवारात लपवल्या जात होत्या. ते लोक कुठल्या बेशरम तोंडाने सांगतात ही गुंडाराज झालंय. त्या उद्धव ठाकरेंना, संजय राऊतना तोंडावर एका पत्रकाराची हिंमत आहे विचारायला की पोलीस आयुक्तांच्या आवारामध्ये मनसुख हिरेनला मारलेली गाडी ठेवण्यात आली, त्याला गुंडाराज नाही तर का कायद्याचं राज्य म्हणतात? विचारलं एका पत्रकाराने. जे रोज सकाळचा प्रातर्विधी दाखवतात संजय राऊतचा अगत्याने, त्या एकाच्या पिछवाड्यामध्ये दम आहे सत्य विचारण्याची. तुम्ही बोलता धडधडीत खोटं बोलता आणि रोज जेव्हा खोटं दाखवता तेव्हा लोक बोलत नसतात, ते मतदानाची वाट बघत असतात. आणि ज्या वेळेला मतदानाची वेळ येते तेव्हा तुम्हाला असं जमीनदोस्त करता की परत उभं राहू शकत नाही. पिढीजात चालत आलेली अमेठीची जागा राहुल गांधींनी गमावली आहे आणि परत तिथून उभं राहायचं की नाही ही पण हिंमत राहुल गांधींमध्ये उरलेली नाही. ही राहुल गांधी आणि नेहरू गांधी इंदिराजींच्या परिवाराची अवस्था असेल तर उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा वाडगा घेऊन कुठे कुठे फिरणार आहात? बघू, घोडा मैदान जवळ आहे, लवकरच लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, कळेल काय होतं ते. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.